GBS आजार नेमका कशामुळे होतो याबद्दलची सविस्तर माहिती डॉक्टर अविनाश भोंडवे यांनी दिली आहे. गुइलेन बॅरे सिंड्रोमने राज्यभर हळूहळू पाय पसरण्यास सुरुवात केली आहे. पुण्यानंतर राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये GBSचे रुग्ण आढळले आहेत. आतापर्यंत 13 नागरिकांचा GBSमुळे मृत्यू झाला आहे. मात्र हा आजार नेमका कशामुळे होतो याबाबत नागरिकांमध्ये संभ्रम आहे. हा संसर्गजन्य आजार नसल्याचं माजी IMAचे अध्यक्ष वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर अविनाश भोंडवे यांनी स्पष्ट केलं आहे. डॉक्टर भोंडवे म्हणतात, GBS हा रोग कुठल्याही जंतूपासून किंवा बॅक्टेरिया आणि व्हायरसपासून होत नाही. काही विषाणू अन्नपदार्थातून आपल्या शरीरात गेल्यानंतर हा आजार होण्याची शक्यता असते. दूषित पाणी, दूषित अन्न आणि दूषित मांसाहार याच कारणामुळे GBS आजार होतो हे निष्पन्न झालं आहे. मात्र केवळ मांसाहार खाल्ल्यानेच GBS आजार होतो असं बोलणं वावगं ठरेल. काही अंशी ते खरं देखील आहे. दूषित मांस किंवा उघड्यावरचे अन्न खाणे टाळावे. GBS होऊ नये म्हणून केवळ शिजवलेलं मांस खा असा सल्ला देखील डॉक्टर अविनाश भोंडवे यांनी दिला आहे. चिकनमुळे GBSची लागण होते का? जर GBSचे विषाणू कोंबड्यांमध्ये असेल तरच माणसाला याची लागण होऊ शकते, पण प्रत्येक कोंबडी खाणाऱ्याला याची लागण होईलच असं नाही. GBS विषाणूमुळे प्रत्येक व्यक्तीला हा आजार होईल असं नाही, असं देखील डॉक्टर भोंडवे यांनी स्पष्ट केलं आहे. पुण्यात आतापर्यंत GBSमुळे 7 रुग्णांचा मृत्यू झाला आहे. तर नागपूर, sangli त प्रत्येक 2, तर मुंबई, कोल्हापुरात प्रत्येकी 1 रुग्णाचा मृत्यू झाला आहे. या आजाराची लक्षणं म्हणजे अचानक पायात किंवा हातात अशक्तपणा किंवा लकवा येणं, अचानकपणे चालण्यातील त्रास किंवा अशक्तपणा जाणवणे. डायरिया झालेल्या रुग्णांनी पिण्याचे पाणी दूषित राहणार नाही याची काळजी घेणे आवश्यक आहे. त्यासाठी पाणी उकळून घेणे, अन्न स्वच्छ आणि ताजे असावे, वैयक्तिक स्वच्छतेवर भर द्यावा, शिजवलेले अन्न आणि न शिजलेले अन्न एकत्रित ठेवणे टाळावे. नागरिकांनी घाबरून जाण्याची गरज नाही. लक्षणे आढळल्यास जवळील शासकीय रुग्णालयात संपर्क साधावा असं डॉक्टरांनी आवाहन केलं आहे. Prashant Kamble, Agrani news, Vita.